मस्त छान वाटते. देवी आमच्या या यूट्यूब चॅनलला आणि माझ्या या सर्व स्वामी भक्तांना सुखी ठेव.
चौराई मंदिर आम्ही इन्स्टाला रील बघितली आहे, त्या मंदिरात आपण जाणार आहोत. तिथलं पण खूप छान ट्रॅकिंगचं प्लेस आहे ते, तर आपण तिथं जाऊया आता. चला, आम्ही तिकडे चाललोय आता.
चला मग जाऊया आपल्या.
चला, आमचा ड्रायव्हर रेडी आहेत.
गाडीला स्टार्टर मारला आता. चला.
चला तर आपण भेटूया चौराई मंदिरात. तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्याच रोडने आपण रिटर्न झालेलो आहे. आलो तसं चौराई मंदिरसाठी. चला, चौराई मंदिर बघण्यासाठी चाललो आम्ही. जरा ट्रेकिंग करावं आता म्हणून खूप दिवस झालं बाहेर गेलो नाहीये. आज जरा ऊन पण कमी आहे, म्हणून फिरून यावं म्हणलं. बघू शकता
आहे त्या
बघू शकता तुम्ही.
गाडी इथेच पार्क करावं लागेल.
बघा, चौराई देवी मंदिर.
अशा प्रकारे चौराई मंदिर आलेलं आहे. सोमाटणे फाटा बघा. पहिल्यांदा हे कमान दाखवतो तुम्हाला, श्री चौराई देवी प्रसन्न. आणि असं एक बाजूला एक रोड आहे आणि एक राईट साईडला, राईट साईडून सोमाटणे फाटा पेट्रोल पंपाच्या इथून सरळ यायचंय. सरळ आले की लेफ्ट साईडला टर्न मारायचं आहे. टर्न मारताच एक दोन मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला चौराई देवी प्रसन्न अशी कमान दिसन. तर या कमानीच्या आतून आम्ही सरळ प्रवेश करतोय आता. तर इथून
मी मध्ये
इथून आपल्याला किमान अर्धा तास ट्रॅकिंग करायला लागणार आहे. ट्रॅकिंग करताना पण असं ट्रॅकिंग डेंजर आहे, गावठी भाषेत म्हणणं डेंजर. चला तर आपण ट्रॅकिंग करत करत जाऊयात. ट्रॅकिंग करायच्या आधी दमलेत आमचे मॅडम.
हिल घालून तुम्ही सांगितलंच नाही की आपण ट्रॅकिंगला जाणार आहे. हिल घालून बोलवलं मला. मस्त जंगल सारखा व्ह्यू आहे,
ट्रॅकिंगचा रस्ता असं चांगलं असं व्ह्यू आहे,
शांत.
शांत. तुम्ही या मंदिराकडे जाताना वरती निसर्गाचे नियम पाळा, प्लास्टिकचा वापर टाळा. श्री चौराई देवी उत्सव असं बोर्ड लावलेला आहे. आणि या साईडला झाडे लावा, जीव वाचवा, या धरतीचे स्वर्ग बनवा, अशा ठिकाणी चांगले असे बोर्ड लावलेत. खरं तर झाडाचा वापर बघा, ट्रॅकिंगचा रस्ता.
खतरो के खिलाडी.
आत्ताच दमल्या का वाटायला लागले. अजून तर खूप लांब जायचंय, अर्धा तास लागणार आहे आम्हाला ट्रॅकिंगला. हे बघा, असे रस्ता जर तुम्ही चुकलात तर या बोर्ड मार्फत तुम्ही खाली उतरायचंय, चढताना वरती जायचंय. मित्रांनो, आम्ही आत्ताच दमलोय. गरम गरम खूप आहे. ट्रॅकिंग करणं एक गोष्ट काय सोपी नाहीये.
खरंच नाही, पण छान वाटतंय. रोज नुसतं धावपळ धावपळ.
या युगात धावपळीत धावपळीमुळे नाही का स्वतःसाठी वेळ द्यायला भेटतच नाही. स्वतःसाठी वेळ देत जावा.
मस्त आहे, छान.
शांत वाटते, मस्त असं रिलॅक्स वाटायला लागले. कामाने तर नको नको झाले आम्हाला, <laughs> है ना? वारं मस्त, वार असं
हा, बरोबर.
शांत असं झोपून राहावं असं वाटतं. चला मित्रांनो, पुढचा ट्रॅकिंग चालू करूया आपण. हे जरा मॅडम, कारण की थांबून उपयोग नाही. जेवढं होईल तेवढं आपल्या देवीला लवकर पोहोचायचं आपल्याकडं, आपण त्यांच्याकडं, सॉरी,
तुमची देवी तुमच्या सोबतच आहे.
आमची लक्ष्मी ही आमची खरी लक्ष्मी. सरळ धर मोबाईल.
चला मित्रांनो, जाऊया आपण. दमले आता खूप चालून, पण खरंच खूप छान.
बंद कर. गाई आता ते गाईचा पण व्हिडिओ का.
भले मगाशी लय भारी चालत होता माहिती.
दहा पंधरा मिनिटं.
असे चालले तर पंधरा मिनिट लागेल, पण ते गेले फटाफट तिकडे.
खूप उंच आहे ना चढायला काका, चढायला खूप उंच आहे. काका लाजायला लागले व्हिडिओ बघून.
चले, मी बघतोय तुझ्याकडे.
हाय. <laughs>
चल, पाच झाला आता व्हिडिओ. चलो. झाडे आहेत कल्पतरू, संरक्षण त्यांचे नित्य करू. असंच बोर्ड प्रमाणे.
त्या बोर्डद्वारे त्यांनी ना रस्ता हे केलाय.
काय काय थांब.
त्या बोर्डद्वारे त्यांनी रस्ता कुठून कसं जायचं हे दाखवलेलं आहे.
हा,
तुम्ही वाचत वाचत त्या रो बोर्डच्या द्वारे या, तुम्हाला मंदिराचा रस्ता आपोआप भेटेल, असं त्यांची कल्पना आहे. किती छान केलंय. अदर ठिकाणी ॲरो केलेले असतात, ॲरो न करता त्यांनी त्यांचे सुविचार, तुम्ही जंगल कसं सुरक्षित ठेवू शकता, त्या थॉटद्वारे आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचवायचं हे केलेलं आहे.
हा,
कल्पनांना त्यांच्या खरंच हॅट्स ऑफ आहे, छान आयडिया केली आहे, म्हणून बोर नाही झालो आम्ही चालत येऊसपर्यंत.
पण छान वाटते येऊन.
हो बघा, हा अजून एक बोर्ड आहे, वृक्षसारखा परम मित्र नसे तुझा मित्र. किती छान विचार त्यांनी मांडलेले आहेत. जंगल वाचवा.
बघा मित्रांनो, सगळे येतात, तुम्ही पण एकदा आयुष्य भेट द्या. बघा कसे ट्रेकिंगला आले ती पण. हे तीन गाईजवाले <laughs> बिना डोक्याची पोरं.
मला धरू नका ना. <laughs> भोल्या. सूचना फलक, श्री चौराई देवी प्रसन्न. देवीची आरती सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाजता व सायंकाळी सहा वाजता होईल. मंदिराचे पावित्र्य राखावे. मंदिरात सॉक्स, मोजे घालून येऊ नये. मंदिरात परिपूर्ण पोशाख पराधा परिधान करून यावे. सर्व भाविक भक्तांनी रांगेत उभे राहून दर्शन घ्यावे. मंदिर परिसरात शांतता राखावी. आपल्या किमती वस्तू, मोबाईल, पर्स, घड्याळ जपावे. धन्यवाद. चला.
या सूचना दिल्यात ना. तरी मित्रांनो, या प्रकारे पूर्ण सूचना, तुम्ही त्या सूचनाचं पालन करायचं आहे, कारण की ते तुमची पर्स, मोबाईल हरवलं ती इथं कोणीही जिम्मेदार नसणार आहे.
ते एवढा शांतता दिसतंय.
एरिया खूप शांत आहे
आपल्या जबाबदारीवर यावे, आपलं स्वतःचे रक्षण करावे, कारण खूप शांतता आहे.
आणि तुम्ही ज्यांच्यासोबत आलात आणि त्यांचे तुम्ही रक्षण करायचे, नाही तर स्वतःचे तुम्ही रक्षण करसान, बाकीच्यांनाच काय करसान. तीन
श्री स्वामी समर्थ
यायचं तुझे
सांगा. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आम्ही आमच्या चॅनल मार्फत तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन पुण्यातील नवीन दे जे मंदिर आहे जे आपण इन्स्टाच्या द्वारे बघतो त्या ह्याचे दे देवाचे तुम्हाला लोकेशन काय काय बघायला कुठं जावे विचार करत बसतात, त्यासाठी आमचा चॅनल बघा. त्याच्यावर तुम्हाला असे नवीन छान छान जे नवीन मंदिर आहे जिथं आपण रिलॅक्स फील करू शकतो त्याचे लोकेशन, त्या मंदिरांचा व्ह्यू, हे असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. म्हणून आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे असेच आमच्यावर हे राहू द्या.
प्रेम राहू द्या. आणि आमचं चॅनलचं नाव आहे काय? आमच्या चॅनलचं नाव at the rate
<laughs> At the rate Swami Samarth triple zero तीन.
मित्रांनो
फायनली पोहोचलो, फायनली आपण पोहोचलो एवढे कष्ट करून, एवढ्या वरती येऊन.
फायनली
ग्रामदैवत श्री चौराई देवी मंदिर उत्सव कमिटी दोन हजार सोळा, सोमाटणे गाव. सोमाटणे गावमधील मंदिर आहे हे, दोन हजार सोळा मध्ये बांधलेलं आहे. खरंच छान आहे, असे मंदिर पाहिजे.
फायनली आपण मित्रांनो चौराई देवी मंदिरकडे आपण आत्ता आलेलो आहे. तर इथं बसण्याची सोय उत्कृष्ट प्रकारे केलेली आहे. हे बघा, देवीचे महाआरती कधी कधी असते, सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाजता आणि सं सायंकाळी सहा वाजता असे देवीचे आरतीची वेळ आहे. हे बघा, श्री चौराई देवी प्रसन्न.
किती छानसं असं मंदिर आहे. पिण्याचे पाणी जपून वापरा. खरं तर पिण्याचं पाणी जपूनच वापरलं पाहिजे, जास्त वेस्ट न करता पाण्याची जेवढी बचत होईल तेवढी बचत करायची.
मस्त असं ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. चला असं हे करून आपण मंदिरात जाऊया. छान त्यांनी खरंच एवढ्या उंचावर पण इतकं छान मंदिर असेल असं अपेक्षित नव्हतं, पण खरंच खूप छान केलेलं आहे. थोडी सुद्धा असं हे नाही वाटलं की एवढ्या वर चढून काय असं हे नाही झालं. छान आहे, पण वातावरण पण खूप मस्त आहे हा. पावसाळ्यात नक्की या आपण. खरंच खूप छान आहे. खरंच खूप छान मंदिर आहे.
मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता की आपलं देवीचं रूप. खरं तर देवीला बघितलं असं प्रसन्न वाटतं, खरंच अप्रतिम आहे. असं वाटतं की इथंच राहावं.
खरंच खूप छान मंदिर आहे.
खरंच असं मन प्रसन्न वाटते. देव काय देवीचं रूप आहे खरंच.
थांबा.
मस्त छान वाटतंय. देवी आमच्या या युट्यूब चॅनलला आणि माझ्या या सर्व स्वामी भक्तांना सुखी ठेव. मस्त शांत वाटते खरंच. मित्रांनो, व्ह्यू बघा, व्ह्यू किती छान असं व्ह्यू आहे.
हम्म, चला चला मित्रांनो, आता आम्ही देवीचे दर्शन झालेलं आहे आणि आता घरी चाललोय. खूप ऊन आहे पण देवीचं दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं. खरंच इथलं वातावरण खूप छान आहे, शांत आहे. आमच्या दोघांशिवाय कोणीच नव्हतं इथे. इतकं निवांत वातावरण आहे आणि अशी काही म्हणजे मनात भीती नाही, काहीच नाही वाटलं. एवढ्या उंच ह्याच्यावर आलोय, आजूबाजूला कोणी पण नाहीये, पण छान आहे वातावरण. मन प्रसन्न झालं, फ्रेश झालं तेवढंच आणि थंड वातावरण आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा व्ह्यू वगैरे सगळं इथलं वातावरण मस्त वाटलं. तुम्हाला जर यायचं असेल ह्या जागेवर, याला व्हिजिट द्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही हा ल- आम्ही आतून दोन दिवसांनी व्हिडिओ अपलोड करू. त्याच्यावर पूर्ण डिटेल, लोकेशन, तुम्ही कशा पद्धतीने येऊ शकता, कुठे आहे हे लोकेशन वगैरे सगळी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही आवर्जून आमच्या चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि भेट द्या. असे न- आमच्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, म्हणून फॉलो अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा.